लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आणि महत्त्वाची अपडेट आहे. म्हणूनच बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता केव्हापासून मिळणार आहे ते पण पहा. राज्यात लवकरच निवडणुका होणार असल्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांसाठी मोठी बातमी समोर आलेली आहे. सरकार या योजनेतील केवायसीची अट काही काळासाठी सोडून देण्याचा विचार करत आहे. म्हणजेच काही बहिणींना तात्पुरती केवायसी न करता हप्ता मिळू शकतो. या निर्णयाबद्दल सरकार लवकरच अधिकृत घोषणा करणार आहे. ही केवायसी प्रक्रिया ऑगस्ट महिन्यापासून सुरू झालेली होती. 2 महिन्यात ती पूर्ण करायची सरकारने उद्दिष्ट ठेवलेले होते. या प्रक्रियेमागचा उद्देश म्हणजेच योजनेत पारदर्शकता आणणे, म्हणजेच लाभार्थ्यांच्या घरी कोणतीही सरकारी नोकरी आहे का, एका घरात किती महिला लाभ घेत आहे. या कारणांमुळे अनेक महिलांचे हप्ते काही महिन्यापासून थांबलेले होते. त्यामुळे त्या चिंतेत होत्या. केवायसी केल्यावर पैसे बंद होतील का, या शंकेमुळे महिलांमध्ये अस्वस्थता आणि नाराजगी वाढली. ही परिस्थिती आणि येणाऱ्या निवडणुका लक्षात घेऊन महिला व बाल विकास विभागाने केवायसीची मुदत आणि सूट देण्याबाबत गंभीर विचार सुरू केलेले आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची सूचना, फक्त अधिकृत वेबसाईट वापरा. ती म्हणजेच ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवर तुम्ही केवायसीची प्रक्रिया करू शकता. कोणत्याही एजंटला पैसे देऊ नका किंवा वैयक्तिक माहिती शेअर करू नका. OTP न मिळाल्यास तुमच्या मोबाईलला नेटवर्क आहे का ते तपासा आणि पुन्हा प्रयत्न करा. जर तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक नसल्यास जवळच्या महिला व बाल विकास विभागाशी संपर्क साधा. सध्या तरी सरकारने केवायसी साठी कोणतीही शेवटची तारीख घोषित केलेली नाही. त्यामुळे निवडणुका संपेपर्यंत म्हणजेच पुढील काही महिन्यांसाठी ही प्रक्रिया सुरू राहण्याची शक्यता आहे. याच दरम्यान ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याचा GR निघेल अशी माहिती मिळालेली आहे. त्यामुळे ऑक्टोबरचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. सरकारकडून बहिणींना थोडा दिलासा मिळणार असून पुढील काही दिवसातच हप्ता जमा होण्याची चांगली शक्यता आहे. राज्यातील लाखो महिला लाभार्थ्यांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून मोठी आणि उत्साहाची बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही असे सरकारने स्पष्ट सांगितलेले आहे. आणि बहिणींनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2100 रुपये जर तुम्हाला हवे असतील तर तुमच्याकडे ही दोन कागदपत्रे असणे आवश्यक आहे. ते म्हणजेच पात्र महिलांचे नाव रेशन कार्डामध्ये असणे बंधनकारक आहे आणि महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र सुद्धा असणे बंधनकारक आहे. तरच तुम्ही 2100 रुपये हप्त्याचा लाभ घेऊ शकता. शेवटी लक्षात ठेवा, केवायसी न केल्यास तुमचा हप्ता थांबू शकतो. म्हणूनच शक्य तितक्याच लवकर केवायसी पूर्ण करा. काही अडचण आल्यास महिला व बाल विकास विभागाशी संपर्क साधा. केवायसी पूर्ण केल्यावर तुम्हाला तुमचा 1500 रुपयाचा हप्ता वेळेवर मिळत राहील आणि योजनेचा लाभ सुरक्षित होईल. ऑक्टोबर 2025 चा हप्ता साधारणपणे 10 ते 15 दिवसांच्या आत महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होईल. कधी कधी सरकारी प्रक्रियेमुळे थोडा उशीर होऊ शकतो, पण पैसे जमा झाल्यावर लगेचच तुमच्या मोबाईलवर मेसेज येतो. म्हणूनच बहिणींनो, कसली काळजी करू नका, चिंता करू नका. तुमचा हप्ता नक्कीच येणार, पण केवायसी प्रक्रिया पूर्ण करा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच पुढील अपडेट तुम्हाला लवकर कळेल.